चला, आज मी तुम्हाला मोनिका कशी आहे ते सांगणार सांगणार आहे. तर सुरू करूया आजचा पार्ट वन. मोनिका खूप साधी मुलगी आहे. ती फक्त तिची फॅमिली आणि तिची शाळा ह्यात होती आणि तिचे दोन बेस्ट फ्रेंड्स होते, एक शुभांगी आणि दुसरी आरती. त्या तिघी खूप मज्जा करायच्या, पण मोनिकाच्या घरच्यांना त्या दोघी आवडत नव्हत्या. तर मोनिकाच्या घरचे तिला खूप बोलायचे की त्यांच्यासोबत राहू नको, पण मोनिका त्यांच्यासोबतच फिरायची, कारण जेव्हा तिला सो तिला सोबत तिची फॅमिली पाहिजे नव्हती तेव्हा तिच्या फ्रेंड्स होत्या तिच्याजवळ, म्हणून ती त्यांना कधी सोडत नव्हती. ती फॅमिलीचं ऐकून घ्यायची, पण तिने कधी मन त्यांना सोडून देईल असा विचार मनात नाही आणला. पुढे काय होईल मोनिका आणि तिच्या फ्रेंड्सचं पाहूया पार्ट टूमध्ये, म्हणजे उद्या. प्लीज सबस्क्राईब करा channel ला आणि शेअर करा मोनिकाची story. उद्या ये उद्या पार्ट टू शेअर करन मी.